Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त DEGLOOR येथील अंध विद्यालयात आज सामाजिक बांधिलकीचा अनमोल संदेश देत खिचडी वाटप करण्यात आले आणि केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन कुमारी भावना नंदकिशोर दाशेटवार यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक करताना नंदकिशोर दाशेटवार यांनी पंतप्रधान मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाची महती मांडली, तर पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी समाजसेवेचे महत्त्व अधोरेखित केले. दरम्यान कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार जितेश अंतापूरकर यांच्या मातोश्री शीतलताई अंतापूरकर, प्रीती चालिकवार, फिरदोस फातेमा, संपादक गजानन टेकाळे, पत्रकार शेख असलम, पत्रकार धनाजी देशमुख यांच्यासह शाळेतील शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. अन्नदान व वाढदिवस समारोपाच्या वेळी भावना दाशेटवार यांनी नमूद केले की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाजात सेवा व सद्भावना वाढवणे ही आपली गरज आहे.
जय श्रीराम. आज 17 सप्टेंबर. आज आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आणि भारताचे कणकर पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त DEGLOOR येथे अंधविद्यालयामध्ये अन्न वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि आजचा विशेष दिवस की आज दोन महत्वाचे दिवस आहेत आणि त्याबरोबरच माझी आई सौ ज्योती नंदकिशोर दाशेटवार यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. आम्ही नेहमीच दरवर्षी आईच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी असंच अन्नदानाचा कार्यक्रम करतो. मागील काही वर्ष आम्ही कंटिन्युअसली मुंबई येथे अनाथ विद्यार्थ्यांच्या स्कूलमध्ये आणि आश्रमामध्ये जाऊन आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर आज मी देगलूरमध्ये आलेली आहे आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की आज मला अंधविद्यालयामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम करण्याचा योग आलेला आहे. आणि मराठा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त बोलायचं विशेष म्हणजे की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा मराठवाडा हा निजामशाही हुकुमशाहीमध्ये त्यांच्या अंडरमध्ये होता. त्यामुळे मराठवाड्यातील बऱ्याच वीर जवानांनी बलिदान देऊन जे काही बलिदान दिलेत त्यांच्या बलिदानामुळे आजचा आपल्याला हा दिवस साजरा करण्यासाठी आपण इथे आहोत. त्यांनी खूप लढाई केलेल्या आहेत, खूप साऱ्या गोष्टींचा त्याग केलेला आहे. त्यांच्या या सर्व त्यागाला माझा विनम्र अभिवादन. सर्वप्रथम सांगायचं झालं तर मागील काही दिवसांमध्ये माझ्या डोक्यात बऱ्याच गोष्टी होत्या आणि मग आम्ही फॅमिली सगळे एकत्र बसून डिस्कस केल्यानंतर ठरलं की अंधविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत आईचा आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस साजरा करायचा. कारण आपण देगलूरमध्ये आपल्याला हे जे असामान्य विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत जो आपण आज वाढदिवस साजरा करण्याचा ठरवलाय, तर त्यांच्याबद्दल बोलायचं असं झालं, जरी ते असामान्य जरी असले तरी त्यांच्याजवळ जी दिव्य दृष्टी आहे त्यांना आपल्यापेक्षा सुद्धा जास्त कळतं हे म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आज ह्या सर्व विद्यार्थ्यांसोबत माझ्या आईचा आणि देशाच्या पंतप्रधानांचा वाढदिवस साजरा करून मला खरंच आज खूप आनंद होतोय. आणि सर्व मान्यवरांची उपस्थिती होती आजच्या कार्यक्रमात आणि उपस्थित सर्वांचेच मी मनापासून आभार मानते की त्यांनी वेळातला वेळ काढून आज इथे उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल परत एकदा मनस्वी आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.